सीझन कोणताही चालू असला तरी कोथिंबीर बाजारामध्ये छान आणि ताजी मिळते, त्यामुळे कोथिंबीर वडी कोणत्याही सीझनमध्ये चांगलीच लागते. त्यात आता पावसाळा लवकरच सुरू झाला आहे, त्यामुळे बाहेर पाऊस पडतोय आणि गरमागरम चहा कोथिंबीर वडी किंवा जेवणासोबत स्नॅक्स म्हणून सुद्धा ही कोथिंबीर वडी आवडीने खाल्ली जाते. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत अतिशय कुरकुरीत, हलकी आणि पोकळ, अजिबात तेलकट न होणारी कोथिंबीरीची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तांदळाचं जरासुद्धा पीठ न वापरता किंवा सोड्याचा वापर न करता इतकी मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी अगदी आठवडाभर तुम्ही टिकवून ठेवू शकता. एकदा ही कोथिंबीर वडी तुम्ही तळून ठेवली तर अगदी दिवसभर अशीच्या अशी राहते, अजिबात त्याला तेल सुटत नाही किंवा काही वेळानंतर कोथिंबीर वडी मऊ पडायला सुरुवात होते. तर ती तशी होऊ नये यासाठी काय करायचं याची टिप्ससुद्धा तुम्हाला देणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया कुरकुरीत खमंग कोथिंबीरीची वडी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला ताजी कोथिंबीर लागणार आहे. इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतली आहे, पण त्याची जी मोठी देठं असतात ती आपल्याला वापरायची नाहीत, तर अशी जी कोवळी देठं असतात त्याचाच वापर करायचा आहे. ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्यानंतर एका चाळणीवर अशी ठेवून त्यातील पूर्ण पाणी कोरडं करून घेतलं आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला कापून घ्यायची आहे. त्यासाठी कोथिंबीरीची जुडी एखाद्या चॉपिंग बोर्डवर अशी ठेवायची आणि मधून कापून घ्यायची. पुन्हा जे दोन भाग आहेत ते व्यवस्थित असे जुळवून घ्यायचे आणि एखाद्या सुरीने आपल्याला जितकी बारीक करता येईल तितकी कोथिंबीर कापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही हातामध्ये घट्ट पकडून कोथिंबीर कापायला गेला तर छान अगदी बारीक कापली जाते आणि देठंसुद्धा अगदी बारीक कापली जातात. त्यामुळे मधून कोथिंबीर अशी कापून घ्यायची आणि त्यानंतर हातात पकडून अशी बारीक बारीक चिरून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व कोथिंबीर मी इथे चिरून घेणार आहे. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला मोजून घ्यायची आहे. तुम्हाला जर अचूक प्रमाणामध्ये कोथिंबीरीची वडी करायची असेल तर बारीक चिरल्यानंतर ही कोथिंबीर अशी मोजून घ्यायची. एखादी वाटी किंवा कपाचा वापर करायचा आणि त्याने हलकंसं दाब देऊन घ्यायचा आणि कोथिंबीर मोजून घ्यायची. इथे एक कप आणि हा दुसरा कप कोथिंबीर मी मोजून घेतली आहे. भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला कोथिंबीर वडी करण्यासाठी वापरायची आहे, त्यामुळे पुढचं प्रमाण ठरवायला आपल्याला सोपं पडतं. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला पाव चमचा भरून हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. म्हणजे कोथिंबीर आणि नंतर जी पिठं येणार आहेत त्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि सर्वात शेवटी पाव चमचा भरून हिंग घालायचं आहे, म्हणजे बेसन बाधलं जात नाही. सोबतच एक मोठा चमचा भरून आपल्याला सफेद तीळ घालायचे आहे आणि कोथिंबीरीची वडी बनवताना वरून सुद्धा सफेद तीळ आपण वापरणार आहोत. आता हे सर्व कोरडे जिन्नस या कोथिंबीरीला चांगले चोळून घ्यायचे आहेत.
हलक्या हाताने जरी चोळले तरी नंतर कोथिंबीरीला मिठामुळे पाणी सुटायला सुरुवात होते, त्यामुळे हलके असे असे चोळून घ्यायचे आणि थोडा वेळ हे आपण बाजूला ठेवूयात. अशा पद्धतीने मीठ अगोदर घातल्यामुळे कोथिंबीरीला पाणी सुटतं आणि नंतर आपण जी पिठं घालतो आणि त्यामध्ये ते पाणी घालतो त्याचा अंदाज यायला मदत होते. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये त्याच कपाचा वापर करून अर्धा कप भरून पोहे घेतले आहेत. नेहमी जे आपण कांदे पोह्यासाठी जाड पोहे वापरतो त्याचाच मी इथे वापर केला आहे. आता हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोहे कशासाठी आपण घालतोय तर तांदळाचं पीठ न वापरता आज आपण पोहे घालणार आहोत. पोह्यामुळे हलकी खुसखुशीत कोथिंबीरीची वडी तयार होते, त्याचप्रमाणे अजिबात तेलकटसुद्धा तयार होत नाही. गॅसची आच आपल्याला मध्यम ते मोठी करायची आहे आणि पोहे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे तसेही भाजलेलेच असतात, पण आणखीन हलकी वडी होण्यासाठी आपल्याला हे पोहेसुद्धा हलके करून घ्यायचे आहेत. म्हणूनच ते छान असे थोडासा रंग बदलेपर्यंत एखाद दोन मिनटं कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता पोह्यांचा हलकासा रंग बदलला आहे, खमंग आणि कुरकुरीत झाले आहे. असे झाले की हे पोहे लगेचच काढून घ्यायचे आणि गार करून घ्यायचे. पुढच्या दोन मिनिटातच पोहे गार झाले आहेत. आता एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये हे भाजलेले पोहे घालायचे आणि याची बारीक पूड करून घ्यायची आहे. जसं तांदळाचं पीठ कोथिंबीरीची वडी करताना वापरलं जातं तसंच आपल्याला इथे पोह्याचं पीठ करून घ्यायचं आहे आणि ते वापरायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक भरड करून घेऊया, म्हणजे चटपटीत आणि खमंग आपली कोथिंबीर वडी तयार होईल. त्यासाठी इथे मी चार तिखट हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. सोबतच एक चमचाभर जिरे घालायचे आणि मिक्सरचं झाकण लावून दरदरीत आपल्याला याची भरड करून घ्यायची आहे. खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही कुटून घेऊ शकता. आता तयार केलेली आलं, मिरची आणि लसणाची भरड आपल्याला या कोथिंबीरीमध्ये घालायची आहे. त्यानंतर आपण जी पोह्याची पावडर करून घेतलेली ती घालायची आहे. सोबतच एक कप भरून बेसन घालायचं आहे. आज आपण दोन कप एवढी कोथिंबीर मोजून घेतलेली, त्यासाठी एक कप बेसनचा वापर करायचा आहे. आता ही कोरडी पिठं या कोथिंबीरीसोबत आपल्याला चांगली अशी हाताने चोळून घ्यायची आहे. कोथिंबीरीला बघू शकता इथे पाणी सुटलं आहे, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं हाताने असं चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पुढे पाण्याचा अंदाज येतो. इथे जर आपण डायरेक्ट पाणी घातलं तर नंतर मिश्रण आपलं खूप पातळ होऊ शकतं किंवा सुरुवातीला मीठ न घालता आपण पाणी घातलं आणि नंतर सुद्धा मीठ घातलं तरीसुद्धा हे मिश्रण पातळ होऊ शकतं. व्यवस्थित एकदा चोळून झालं की ह्यामध्ये एक चमचा भरून आपल्याला तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागेल अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीरीची वडी तयार होते.
आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. फार जास्त पातळ करायचं नाही किंवा फार जास्त घट्ट ठेवायचं नाही. आज आपण पोह्याचं पीठ वापरल्यामुळे पाणी थोडंसं जास्तीचं लागू शकतं, कारण पोहे फुगून येतात, त्यामुळे अंदाज घेऊन घेऊनच आपल्याला पाणी घालायचं आहे. हे पीठ बघू शकता मी व्यवस्थित असं मळून घेतलं आहे, फार घट्ट नाही किंवा फार पातळ नाही, मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये वरून एक चमचा भरून आपल्याला पुन्हा एकदा तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ कुठेही माझ्या हाताला चिकटलं गेलं नाही, असं व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी इथे मोदक पात्रातली चाळण घेतली आहे, त्यावर ब्रशच्या मदतीने थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे वड्या आपल्या चिकटणार नाही. या चाळणच्या ऐवजी तुम्ही प्लेट घेतलीत आणि त्याला तेल लावून घेतलं तरी चालेल. जसं आपण ढोकळा शिजवून घेतो त्या पद्धतीने प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही कोथिंबीरीची वडी बनवू शकता. आता यावर आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे ते पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं हाताने थापून घ्यायचं आहे. वरून थोडेसे आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत आणि ते सुद्धा हलक्या हाताने दाबून घ्यायचे, म्हणजे फार जास्त तेलामध्ये तीळ निघणार नाही. आता इथे मी मोदक पात्रामध्ये पाणी घातलं आहे आणि ते छान असं खळखळून उकळवून घेतलं आहे. त्यावर ही चाळण ठेवायची आणि झाकण लावून आपल्याला मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटाची वाफ घ्यायची आहे. इथे पंधरा मिनिटं झाली आहेत. आता झाकण उघडून बघूया. एखादी सुरी घ्यायची आणि मध्यभागी या वडीची अशी घालून बघायची, स्वच्छ सुरी बाहेर येते म्हणजे आपली वडी शिजली गेली आहे असं समजायचं. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि ही वडी आपल्याला गार करून घ्यायची आहे. गार झाल्यानंतर एखाद्या सुरीच्या मदतीने तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये ह्याच्या वड्या कापून घेऊ शकता. यातली वडी मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता पात्राला अजिबात चिकटली गेली नाही, किती छान असं टेक्स्चर आलं आहे. वडीची जाडीसुद्धा व्यवस्थित अशी आली आहे. फार जास्त पातळ करायच्या नाहीत वड्या किंवा फार जास्त जाड अशा थापायच्या नाहीत, मध्यम जाडीच्या थापायच्या म्हणजे छान पोकळसुद्धा होतात आणि मस्त कुरकुरीत आणि आतून मऊसूतसुद्धा लागतात. मी एक दोन वड्या काढून घेतल्या आहेत आणि बाकीच्या वड्या तुम्ही बघू शकता किती सहज सुटल्या जात आहेत, अजिबात कुठेही प्लेटला चिकटल्या गेल्या नाहीत. या वड्या अशा वाफवून ठेवल्या की हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या आणि आठवडाभर तुम्हाला जेव्हा किंवा गरमागरम कोथिंबीर वडी खायची इच्छा होईल तेव्हा लगेचच डब्यातून काढून तळून खाऊ शकता. आता आपण या वड्या लगेचच तळून घेऊया. त्यासाठी मध्यम आचेवर कढईमध्ये तेल चांगलं मी मध्यम गरम करून घेतलंय. फार कडकडीत गरम करायचं नाही किंवा फार थंड ठेवायचं नाही. थंड तुम्ही तेल ठेवलं, व्यवस्थित तापलेलं नसेल तर वड्या तेलकट बनू शकतात आणि फार जर गरम केलं, अगदी धूर येईपर्यंत कडकडीत गरम केलं तर वड्या आपल्या वरून तर करपल्या जातील, आतून व्यवस्थित त्या तळल्या जात नाहीत आणि लगेचच मऊ पडू शकतात आणि तेलकटसुद्धा होतात. त्यामुळे मध्यम आचेवर तेल गरम करायचं आणि ह्यामध्ये एक एक करून वडी सोडून घ्यायची. जेवढ्या मावतील तेवढ्या कढईमध्ये घालायच्या. गॅसची आच आपल्याला मंद ते मध्यमच ठेवायची आहे आणि पहिले काही सेकंद आपल्याला अजिबात वडीला झारा लावायचा नाही. सुरुवातीला जर तुम्ही वड्या उलटवायला गेल्या तर वड्या अतिशय नाजूक असतात, त्या तुटण्याची शक्यता असते किंवा त्या विरघळल्या जाऊ शकतात. त्यामुळे जोपर्यंत तेलाचे बुडबुडे थोडेसे निवळत नाहीत, कमी होत नाहीत, तोपर्यंत आपल्याला झारा लावायचा नाही. काही सेकंदातच तेलाचे बुडबुडे असे कमी व्हायला सुरुवात झाली की ह्या कोथिंबीर वड्या आपल्याला उलटवून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशा सोनेरी रंग येईपर्यंत कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता किती कुरकुरीत आणि छान सोनेरी रंग आला आहे. आता लगेचच ह्या वड्या आपल्याला तेल निथळवून काढून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व कोथिंबीरीच्या वड्या मी मंद ते मध्यम आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. इथे मी काही वड्या तळून घेतल्या आहेत आणि तळता तळता बऱ्याचशा वड्या संपल्या सुद्धा गेल्या आहेत. इतक्या मस्त खमंग आणि कुरकुरीत कोथिंबीरीच्या वड्या तयार होतात. इथे मी तुम्हाला ही वडी जवळून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आला आहे. वरून अगदी खमंग आणि कुरकुरीत आणि आतून छान अशी मऊसूत वडी, अजिबात घशाला घास बसत नाही. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही अशी वडी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की कळवा. या वडीचा तुम्हाला मी आवाजसुद्धा ऐकून दाखवला, आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल किती मस्त वडी झाली आहे. अशा पद्धतीने वड्या करून तुम्ही जरी डब्यामध्ये दिल्यात तरी अजिबात त्या मऊ पडणार नाही याची खात्री मी तुम्हाला देते. फक्त मी सांगितलेलं अचूक प्रमाण आणि सर्व टिप्स वापरून एकदा तरी ह्या वड्या करून बघा आणि कशा झाल्या कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली आणि टिप्स कशा वाटल्या, पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.